बादली आहे ना बादली.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आमच्या मम्मीच्या इथली दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे.
म्हणून घे
खूप सुंदर अशी आणि घरातूनच बघा व्ह्यू किती छान दिसतोय सन.
हॅलो.
कुठे चालली परीकडं? परी कुठे? तर बघा अनु रुसून चाललेली आहे परीकडे. तिथे परी खेळते शेडमध्ये, तिथे मुली आहेत तिथे बारक्या छोट्याशा, कारण की हे दोघं इथं बेडवर खेळतात इथं गेम मोबाईल मध्ये आणि तिला डाव देत नाहीत दोघं पण.
मम्मा आम्ही देतोय, आबी आउट झाला तर आबी म्हणतोय त्या मग त्या नको.
कोण म्हणलं नको तिला द्यायला?
आबी मी तिला द्यालता, मग तिला तिला येईना, ती आउट होती.
मग आता मोबाईल घेऊ का तुमच्याकडनं?
तू बी आउट होतोय की, तू बी आउट होतोय की मामा, आबी बी आउट होतो या.
आउट होते की, पण तिचा डाव म्हणल्यावर ते आउट झाली तरी तिला द्यावाच लागतो अभि.
मामा काही एक काम बी येत नाही आणि म्हणतो आण आउट होती. आता आलं का?
बघा बारा पोरांचे भांडणं गेम खेळायसाठी. आता यांच्याकडे मोबाईलच जर नाही दिला तर होतील का भांडणं?
पण मीच मोबाईल घेतलाय, मीच मोबाईल घेतलाय मावशीकडून.
मा मावशीकडून घेऊ दे मोबाईल, कुणाकडून पण घेऊ दे, पण आता देणारच नाही मी तुम्हाला.
नाही मी नाही, आम्हाला लॉक माहिती आहे की.
लॉक माहिती आहे, आता मी मोबाईलचा लॉकच बदलणार आहे.
लॉक तुला लॉक काढायचं माहितीच नाही.
मला माहिती आहे, मी लॉक बदलून टाकणार आहे.
आबीला
काय सगळ्या गाड्या धडकावतोय अभि.
आबी बघ आता आलं का किती आउट होतो या. आणि अनुला म्हणतोय, धडकली का?
धडाकली <laughs>
उलटच आहे तू. कसलं बेकार रडू होत का
धडाकली धडाकली. बस बस आर्यन द्या मोबाईल, लय भांडणं झाली.
माझं डाव घेऊ, माझं डाव होऊ दे, माझा डाव जिंकू दे. थोडं थोडं
ए बस करा चला.
हो मोबाईल चालू.
बघा इथं मुलांचा चाललाय कालवा आणि मला करायचा स्वयंपाक. अं, भैया गेलाय रानात शेळ्यांना गवत आणण्यासाठी. तर आज माझ्या छोट्या बहिणीचं सिजर करायचंय, म्हणजे कालच ॲडमिट झालेली आहे. डॉक्टरांनी कालच ॲडमिट व्हायला सांगितलं होतं, म्हणून मग माझी मम्मी आणि मोठी बहीण जी आहे तर ती दोघी पण काल सारिकाकडे म्हणजे छोट्या बहिणीकडे गेलेले आहेत माझ्या, त्याच्यामुळे मी इथं आली होती. तर चला आता स्वयंपाक करून घेते पहिलं तर. बाकीचे पण काम आहेत, म्हणजे स्वयंपाक काय आता लगेच भूक नाही आहे. सकाळ सकाळ मुलांना नाश्ता करून दिला होता, नाश्त्याला नाश्ता झालाय सगळ्यांचा. सो त्याच्यामुळे म्हटलं बाहेरच्या आधी कामावरून घ्यायची, कपडे भांडी हे. तर चला आता कपडे भांडी काय कामं असतील बाहेरची ती कामे आधी आवरून घेते. आणि मुलांचा लय दंगा चाललाय, काय सुचत नाही, एवढं डोकं दुखायला लागलं. काल एस टी मध्ये एवढा दंगा नव्हता, एवढा दंगा चालला इथं बघा. अनु आर्यन अनु आर्यन अभि सारखं <laughs> आहो सारखे त्यांच्या तोंडातून शब्द नुसतं तेच, आणि मग त्याच्यामुळे काम पण काय सुचत नाही. तर चला आता काम पटपट आवरून घेते, म्हणजे मग स्वयंपाक पण करायचा.
मुलांना आंघोळ्याही घातल्यात इथं, आंघोळ्याही होऊन आता इथं कपडे पडले त्यांचे, तर आता कपडे पहिले तर निरम्यात घालून घेते, कारण खूप बारकी बारकी छोटे छोटे, मग निरम्यात घातले तर उरकतात पण पटपट, आणि मग धुवून घेते. सो चला आता इथं बघा, आता आईच्या इथला दुसरा दिवस होता, म्हणजे काल आले होते आणि मग आज सकाळचं नाश्ताही झाला, मुलांना नाश्ता वगैरे दिला होता करून आणि मग स्वयंपाक करायचा होता, पण म्हटलं मग नंतर न गरम गरम करता येईल, आधी जे काही कामं असतील गरम त्या कपडे परत भांडे ते म्हटलं आधी करून घ्यायचं, म्हणून मग आधी इथे कपडे निरम्यात घातले, कारण कसं बारीक छोटी मुलं आबी आर्यन आणू हे एवढे कपडे मळवतात. ए बा ती बंद कर नळ, लय कपडे मळवतात आणि मग ती कपडे पण निघत नाहीत. आणि लहान मुलं म्हटलं की त्यांना कसं मातीत जास्त खेळायची आवड असते, माती पाणी, मग कपडे खूप मळाली होती, मग म्हटलं साबण लावून तर काय पटपट निघणार पण नाहीत आणि आवरणार नाही आवरणार पण नाही काम, त्याच्यामुळे मग निरम्यात घातली, थोड्या वेळ भिजू ठेवली आणि भिजू ठेवल्याच्या नंतरनं मग धुवायला घेतली. म्हणजे कसं भिजल्याच्या नंतरनं कपडे पटपट निघतात आणि उरकतात पण. तर वैभव चालला होता, नाही रानातून आला होता खा शेळ्यांना खायला घेऊन, आणि अनुला काहीतरी आर्यनला का अनुलाच काहीतरी म्हटला होता, तर त्यांचं दोघांचं चाललं होतं. म्हणजे वैभवला कसं मुलांना सारखं चिडवण्याशिवाय काय जमतच नाही, येता जाता सारखा मुलांना चिडवत असतो. तर गवत घेऊन आला आणि चिडवलं तर आर्यन रडत होता. मग आर्यनला म्हटलं जाऊ दे बाळा, मामाला आपल्या सवय चिडवायची, मग गप्प बसला तो. आणि नंतर न म्हटला ताई तू कपडे धुवस तर म्हटला येतो चिकन घेऊन आज आपल्याला दिवसभर आता मुलं पण घरी आहेत, मग म्हणजे नाही का आता खातील मग, त्याच्यामुळे मग म्हटला मी चिकन घेऊन येतो. मला म्हणत होता अजून दुसरं काय आणायचं.
मम्मी इतकी केस कोणी पाडली?
ए थांबा कालवा करू नका,
थांब, तुला खाऊन दाखवते.
दुसरं काय आणायचं. मग म्हटलं तू गावात जाणार आहे तर मग चिकन घेऊन आल्यावर बिर्याणीचा तांदूळ पण घेऊन ये आणि दही पण घेऊन ये. खरं तर
आई केस काय झालं?
दही आणल्याच्या नंतर ना दम बिर्याणीच करायची होती, पण मग दम बिर्याणी नाही केली, साधीच बिर्याणी केली, कारण आधी रशी पण केली होती, फ्राय केली होती आणि बा बाजरीच्या भाकरी पण केल्या होत्या, त्याच्यामुळे म्हटलं मग आता दम बिर्याणी नाही करत, मुलांना म्हटलं साधीच करते, आणि तसं पण मुलांना साधीच आवडते, मग साधीच केली बिर्याणी. आणि कपडे जी धुत धुतली होती ती म्हटलं आधी पटपट वाळून घ्यायची, कारण भैया काही ते कळसला तर जाणार होता चिकन आणायला, तर माझे कपडे वाळाय घालून होईपर्यंत तो आला पण चिकन आणि जे बाकीचं काही सामान होतं तर ते घेऊन. बाकीची माझी कामं आवरतो तर वैभव आला पण चिकन घेऊन.
असं
अयो मोबाईल पडला असता वैभव.
लाईट नाही, काय नाही, काय दिसत असेल नाही दिसतंय तर.
तर बघा भैयाने काय काय आणलंय. चिकन आणलेलं आहे, त्याला बिर्याणी करायची त्याच्यामुळं. आणि याच्यात बिर्याणीचं तांदूळ आणि बाकीचे जे मसाले आहेत ते आहेत अजून. खडा मसाला, मिरची पावडर, बिर्याणी मसाला आणि धना धना पावडर, कांदा मसाला, निरमा आणलेला. हे बघा बिर्याणीचं तांदूळ, बस एवढं आणलंय. आता करायची बिर्याणी. पुरता नव्हता त्या पुरीत. तर आता बिर्याणी करायची. आता बिर्याणी घेते करून. आता ही छान मॅग्नेट पण झालेलं आहे. खूप उशीर ठेवलं होतं सगळा स्वयंपाक होईपर्यंत. तोपर्यंत भाकरी टाकून घेतल्या बाजरीच्या, फ्राय केली, रशी केली आणि मग आता चिकन करते का बिर्याणी करते. चला तर बघा फ्रेंड्स, मी माझ्या भावाकडे आली होती. मम्मी माझ्या छोट्या बहिणीकडे गेली. म्हटलं होतं ना तुम्हाला, तिला सीझर करण्यासाठी दवाखान्यात ॲडमिट केलंय म्हणून. तर तिला मुलगी झालेली आहे, आता थोड्या वेळापूर्वीच झाली. मम्मीचा फोन आला होता, झालं बाळ म्हणजे नाही का व्यवस्थित आहे सगळं काय, त्याच्यामुळे खूप आनंद झाला. आणि बेबी गर्ल झालेली आहे. पहिला होता बॉय, आता गर्ल. खूप सुंदर असं क्यूट गर्ल झालेली आहे. सो चला म्हणलं सगळे एक्सायटेड असतील. ही ब्लॉग बनवला हिने, बा मम्मीच्या इथे आली, मम्मीच्या इथे आली अचानक. आणि मग काय झाले काय नाही, तर ह्याच्यासाठीच आले होते. बारक्या छोट्या बहिणीला तिथं दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, मम्मी तिकडे गेली होती म्हणून मी आले होते. तर भावाला स्व नाही का जेवण हे स्वयंपाक आता चार पाच दिवस सीझर झाल्याच्या नंतर ना सोडत नाहीत, त्याच्यामुळे मग सो सगळं छान झालंय. चला इथं बघा आता रानात आम्ही चाललोय गुलाबाची फुलं तोडण्यासाठी. तर मुलं लागलेत मागे, तर दोघांना चालवलंय. अनुला काय इथंच ठेवलंय, अनुला नाही नेणार. अनु राहता घरी, दोघीला ठेवलंय बरं का. ह्या तुला पण घरी राहायचंय ना, यायचंय तिला, पण नाही सध्या तिला नेणार नाही, कारण आता गाडीवर जाऊन पटकन येणार आहे आम्ही. मी, वैभव आणि ती दोन पोरं, आर्यना आवी आणि अनुला आणि परीला घरी ठेवणार आहे. तर चला आता गुलाबाच्या बागेत.
चला डॉन, चल चल पुढं. काय गुतलं?
माझ्या तोंडात टाकायची होती दुखते
कशाने आग होती? चला.
डुबले मिरची
अयो वैभव, मका ऊस गेल्या बरं लई होती का. आता छान आली मका, बारीक होती आहे का नाही? ऊस लई भारी आलाय जोरात. इथं बघा भावाचा ऊस. हा हा पडशील पडशील खाली उतर. मका बघा, मुलं तर गेली पुढं. ऊस किती लांब लांब. अयो ऊसाला एका ह्याला किती इतर अकरा बारा पार कोंब कोंब काय रे
आणि इथं बघ कसं झालं निम्मा गुलाब गुलाब
लागली तोडायला मुलं. यो मोठा झालाय आता गुलाबाचा बाग.
ए तुम्ही शांत राहा, आमच्या मध्ये मध्ये करायचं नाही अजिबात. हा तुम्ही शांत राहा, अजिबात मध्ये मध्ये करायचं नाही.
वाव किती सुंदर असं दिसतंय.
मारून जा समजे काय तुम्ही दोन.
हे ऊस, इकडे मका, इकडे पण मकाचे हे गुलाब, तिकडे मका आहे. कशी आमच्या भावाची शेती एकदम जोरात.
तोडायला लागले धरून आपण
तुमचं काय चाललंय? अरे कशी रे मामाच्या गुलाबाची बाग?
छान आहे.
छान आहे, एकदम छान आहे. चला घ्या पिशव्या दोघांनी, पिशव्या घ्या, मग कागदात टाकायचे नंतर ना. दोघांनी एक एक तेवढ्या पि
मावशी तुम तुम्ही माझ्या टाका, आर्यन आर्यन मामाच्या टाका.
नाही नाही आम्ही का तोडू, तुम्हीच तोडा. तुम्ही कशासाठी आलाय दोघ जण? हा हा
नाही आम्हाला धरायला लावलं असेल का? ए ती नसेल तोडायची.
बघा किती छान गुलाबाची बाग दिसते. ह्याला म्हणलं दोन रील काढ, यो ऊन लय तोंडावर सगळं पडतंय.
मला माहिती ऊन मग ऊन मामा
आधी फुलं तोडायच्या आधी दोन रील बनव म्हणलं त्याला, तर म्हणतोय नाही आधी फुलं तोडून घेईन. मग म्हणलं फुलं राहायची नाही, म्हणतो नको राहू दे, बाग तर दिसते ना.
तोडलं का चांगलं? मामा
शांत बसाय दोघांनी पिशवी
बघा किती छान आहे
चांगलं सांगितलं, चांगलं तोडलं.
काय नाही तिचे टाक टाक ताई चल
फुलं पण, बघा किती छान आहे.
मी मम्मीला धरतोय घ्यायचं.
हा थांब ना दोन मिनिटं, ऊन पडतंय सगळं चेहऱ्यावर. सो चला आता तोडून घेतो, कारण एवढा मोठा बाग बघा तसंच इकडे इकडनं, आणि उरकायचं नाही तोडायला, तर आधी तोडून घेतो आणि मग जमलंच तर रील बनवायला पण येतील, जर जमल्या तर आणि ह्यानी बनवल्या तर. ह्यानी बघा आता तोंड बिंड सगळं पॅक करून घेतलंय. कॅमेरालाच काहीतरी झालंय, उन्हाकडे घेतलं ना मोबाईल, ते चेहरा सोन्यागत होतो या चेहऱ्याला, जणू काय सोनं लावलंय, सोन्याचं पाणी. हो बघ हो
चला आमच्या इकडे आले मग पडली चल.
काय झालं काय माहित, कॅमेरालाच बिघडला दिसतोय. सो चला आता आम्ही फुलं तोडून घेतो पहिलं तर.
मला सांगितलं की बंद कर.
त्यांनी घेतलंय त्याची लाईन, आता मी माझी लाईन घेते. किती उरकते काय माहिती.
अरे ती कळली तुम्हाला सांगितलं नाही कळली. फक्त मोठं हा फक्त उमललेलं.
काहीतरी बोल की थोडा. का आमचा आबी म्हणतोय काहीतरी बोल. हा का इथं आमची मम्मी आणि मामा, म्हणजे आम्ही मामाच्या घरी आलोय. मग आई नाही घरी गेली आमच्या सा आबीच्या मा आबीच्या मम्मीला आबीच्या मम्मीला ना बाल व्हायचं म्हणून तिकडे गेलीये.
किल्लेलं वैभव सगळं.
मग आई बी नाही, आई बी गेलीये म्हणून मम्मी आलीये.
बहीण झाली बहीण तुम्हाला झालं बाळ आता.
हा बहीण आबीला बहीण आबीला बहीण झाली हो का आबी.
आम्हाला बहीण झाली म्हणा तुला आणि तुला पण, तुझी पण बहीणच आहे ती.
हा, माझी बी बहीणच आहे हो का. आणि आई नाही म्हणून हो का मम्मी आणि मामा ना फुलं तोलत्यात, तो म्हणजे गुलाब तोलत्यात.
ती तोडून खाली टाकता येते कोंडी.
मम्मी आता काय बोलू, बोलायचं काय पण
झालं पुढं व्हा माझ्या.
काय पण म्हणजे काय बोलू. हो का मामा पाल मम्मीच्या पुढे गेला.
मम्मी मागच, मम्मीला उरकतच नाही एकतर, सवय होय मम्मीला ह्या कामाची रोज.
हा
मामा गेला गावाला म्हणतो ही सरी धरू लागा, आता मी आणू का मग ही?
हो का इकडं
नको नको उरकत नाही.
जा.
चला त्या सरीला चला.
एवढं का एवढ्या शरीराला कमी परत जास्त तर खाली फुल राहिले तो कुठे बघ बरं.
कुठं?
हो का बघ,
बर बर.
हो का बघा काय काय चांगली.
हम्म.
हो का हे हे नाही हे नाही चांगलं.
एवढ्या जवळ कॅमेरा दिसत नाही त्याच्या, ते कळा नाही त्याला.
आणि हो का इकडं बघा काय काय अजून त्यांना कले आहे म्हणून बघा तशीच ठेवल्यात. नाही तर मामा मी मामाने तोडलं असतं, पण ह्या साईडला दुस हे आहे ना मामा ओके नाही तोडायचं कली आहे. हो का हो का बाकी ही एक आहे.
कळी कळी सरा.
हा कली आहे पण म्हणून मामाने तोडली नाही, नाही तर तोडली असती का अंकल ती वलच्या वलच होती. बघा कुठपर्यंत वर आहे की पत्तीने पत्तीने फुल मोजलं तरी
ए मी एक धरतो तुझ्यात, मग मी नुसतीच फिरते तुझ्या माग.
मग लय कळी तोड नको,
इतकं हे नाही व्हायचं.
नाही
मोठे मोठे फुलं घे.
हा
अगं मामाने दुसरीवर पकडली कारण का मम्मी सारखं मामाच्या माग माग फिरायला लागायचं.
<laughs> मग मामा जातोय पुढे लाईन घेऊन आणि मी राहते माग.
हो का आता बी तसं होईल.
आता बी जाणार होते, आता त्याचं रोजचं हातातलं काम आहे, माझं काय रोजचं आहे का दादू?
हम्म का मामा तर गेला बी.
हम्म.
हा मम्मी बघ कुठं लागली आहे.
मला उरकतच नाही तोडायला. ओके
चल आताशी मम्मी निघाली म्हण की, आताशी मम्मी निघाली आहे. पण बघा हो का इथं बी एक कली कली नाही, इथं एक फुल आहे.
लांब की थोडा कॅमेरा.
दिसत थोडं जवळ.
हो का बघा
ते फुलच आहे उमारलेलं बाबा, आता कळी नाहीये, किती छान आहे
माहिती. हो का बघा मम्मी म्हणते किती छान आहे.
फुलच आहे, कळी नाहीये. हम्म हम्म चल
कडी नाही आहे म्हण ती कडी नाही म्हणून तर तोडलं तोडले म्हणते. हो का मामा बी आता पळत होते का. आता हे दोन मम्मी ही कली नाहीये ना,
यो यो नीट नीट पडलं ती खाली ती घे आणि
मला बी कळतं की कसं चालायचं. हो का मी इथं घाण झालेलं फुलं आहे,
तोडून टाकायचं ते.
तोडू का मी?
हा
नीट तोड, तसं नाही
बस झालं दादा, दादू.
तुकडं तसं. आ आता मावशीचं बघ बास करू का?
हा सावलीला ठेवतो का? तर बघ आता एवढी झाले ते तर तोडायची. आणि दरवेळेस मी आली काय काय तेच ना राहिले तर इथं अजून, पण आता सध्या तेवढी तोडले तर ते सावलीला ठेवतो.
मामा किती लागले तिथं पाणी प्यायचं.
एक बॅग भरली, काय म्हणतात बॅगच म्हणतात. हा काय बॅगच ना, कॅरी बॅग नाही बॅग.
चाल बॅग
<laughs> तर तेवढी बॅग भरली, ती बांधून सावलीला ठेवतोय.
चालेल बॅग.
राहिलेली आता तोडायच्यात निम्मी राहिलेत अजून. आणि मी आले दरवेळेस आल्यावर अशी नव्वद फुटलेली असते, त्याच्यामुळे पण माल कमीच असतो घावतो. बघा कशी लाल लाल पाणी हे काय म्हणतात नव्वद नव्वद फुटलेली आहे, त्याच्यामुळं म्हणजे कळ्या येतं सगळ्या झाडांना अजून जास्त वर, त्याच्यामुळे थोडाच माल घावतो. पण तरी सुद्धा आता एवढा तोडलेला आहे आणि अजून राहिलाय तोडायचा, ते आता तोडायचं आता इथं. चला घेतो तोडून. तर बघा आता फुलं तोडून झालेली आहेत आणि मी एक पिशवी घेतलेली, बाकीच बघा इकडे भावाच्या डोक्यावर दिले तर इथं.
मी जाणार, मी आज पुढे बसणार, मामा पुढे.
<laughs> कुठं चला पुढं <laughs> चल. त्यांनी घेतल्या तिथं डोक्यावर, मुलं चालवल्यात. आणि आईच्या रानात आहे ना दोन चार झाड आहेत मिरच्याची, आईने लावलेली, पण त्याला मिरच्या बघा पूर्ण झाडं भरलेली आहेत बघा. आतमध्ये पण आहेत बघा. आईने खूप छान अशी झाडं आणली आहेत इथं, तिकडे पण आहेत दोन चार. तर चला आता अजून एक एक वेळेस तोडावं लागणार आहे, कारण आज तोडली गॅप फुलं की उद्याच्या दिवस गॅप द्यावा लागतो आणि परत परवा फुलं तोडावं लागतात. बघा फुलं पण भरपूर आहेत अजून बघा, म्हणजे क फुललेली नाही आहेत ना, त्याच्यामुळे ठेवलेली आहेत. गेली ही तिघं पण, मला भीती वाटेल मागं. अजून एक दिवस मलाच तोडावं लागते, नाही तर मग आई असली ना मग आई आणि भैया दोघं जण तोडतात सगळी. पण आता आई बहिणीकडे गेल्यामुळे मला तोडावं लागली. ए थांब ना, उसनी सगळं मध्ये मध्येच बाबा.
किती पुढे निघून आला, भीती वाटत होती माग. ऊस कसला भारी आहे, किती मोठा आहे. नको मी वैभव फुलाचं घेते माग. आता हे दोघ जण आले, आता घेताच यायचे नाहीत फुलाच्या बॅगा. चला आता जातो घरी. गाडी पडून आबी खाली उतरा आधी, ओझं लागतं ना रे फुलांचं.
नाही, मी इथं.
थांबा गेला का?
थांबा थांबा. अयो अरे मी मागे घेते बा ती पोरांना एकाला बसू दे पुढं, मग नाही तसं जागाच नाही मला. चला जातो घरी. तर बघा आता रानातून आलोय मी आणि वैभव फुलं तोडून, आणि आबीला आर्यनला घेऊन गेलतो. तर आता त्यांना भुका लागल्या इथं कशी बसल्यात बघा. तर मग आता बिर्याणी पण झाली होती, करून गेली होती जातानीच बघा, आणि साधीच केली आहे, दम बिर्याणी नाही केली. तर आता देते मुलांना जेवायला. काय करतोय दादू तू तिथं? काय चिटकवतोय? आबी तू काय करतोय?
कोकणी भाषा बोलतोय काय?
मामा काय म्हणतात आर- आर्यन तुला? आर्यन मामा म्हणतात कोकणी भाषा बोलतोय.